गोकर्णी एक औषधी वनस्पती. नमस्कार मंडळी, मी संतोष पाटील आपला Jivabhavacha Manus या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतोय आणि आज मी आपल्यासमोर घेऊन आलोय गोकर्णी या औषधी वनस्पतीची माहिती. गोकर्णीची फुलं ही गाईच्या कानाप्रमाणे असतात, म्हणून त्याला गोकर्ण किंवा गोकर्णी असं म्हटलं जाते. ही फार औषधी अशी फुलं आहेत. पंचकर्मामध्ये त्रिदोषांचा नाश करण्यासाठी आणि विषारक द्रव्यांचा निवारण करण्यासाठी याचा वापर केला जातो. ह्या वनस्पतीला फुलं, त्यानंतर शेंगा येत असतात. ह्या वनस्पतीची सगळंच म्हणजे पानं, फुलं, मुळं, शेंगा सगळ्याच या औषधी अशा मानल्या जातात आणि आयुर्वेदामध्ये याचा फार मोठा वापर केला जातो. आता आपल्याकडे ज साधारणपणे पांढऱ्या आणि जांभळ्या रंगाची गोकर्णीची फुलं आढळतात. ही फुलं पावसाळ्यामध्ये याला बहर येत असतो आणि खूप दिसायला सुंदर अशी फुलं असतात. ह्या फुलांची एक वेगळीच अशी जादू आहे, कारण थोड्या वेळात मी तुम्हाला ह्या फुलांबद्दल जादू असं म्हणेन. ही फुलं सावलीमध्ये सुकवून त्याचा रंग तयार केला जातो आणि तो खाण्यामध्ये वापरला जातो. कधी आपण जापनीज रेस्टॉरंटमध्ये गेला असाल आणि जापनीज सुशी खाताना जांभळ्या रंगाचा जर राईस पाहिला असेल किंवा भात पाहिला असेल तर त्यामध्ये गोकर्णीच्या फुलांचा वापर केला जातो, जेणेकरून त्याला रंग जांभळा येत असतो. अशी गोकर्णीची फुलं. याचा चहाही खूप सुंदर असतो आणि चहामध्ये काय मजा आहे हे तुम्हाला मी दाखवतोय. आता आपण आपल्या जवळची काही गोकर्णीची फुलं आपण घेतोय, पांढरी आणि काही जांभळी अशी फुलं घेतोय आणि त्या फुलांना उकळवून आपण एक चहा बनवूया. चहा बनवताना काय मजा येते हे तुम्हाला मी स प्रत्यक्ष दाखवतो.
तुम्ही याआधी.
गोकर्णीची फुलं पाहिली होती का? आणि आपण जो गोकर्णीचा चहा जो करणार आहोत त्यामध्ये आपण ही निळी फुलं वापरूया. प्रथमतः स्वच्छ ती फुलं धुवून घेऊ आणि पाण्यामध्ये आपण ती फुलं टाकूया. त्यानंतर हा पाण्याचा असा कलर हळूहळू बदलेल आणि असा मस्त निळसर असा एक पाण्याचा कलर येईल आणि हा चहा खूप शरीराला चांगला असतो. तुम्ही करून बघा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. हाच तो गोकर्णीचा चहा शरीरासाठी खूप फायदेशीर असा चहा आहे.